चांगल्यासाठी करतात सगळ्यांसाठी.
पण काही लोक मला ना खूप हे बोलतात.
ज्यांना ज्यांना हे पाहिजे ना ते त्यांना पिशवी देत आहेत, डब्बा देत आहेत,
पण एक रुपयामध्ये हा
हा का?
हा
एक
लोकांची मदत करतात.
लोकांची मदत करतात.
आणि डबा पिशव्या,
घेऊन जायचं असेल हॉस्पिटलला
ज्यांना घेऊन जायचं असेल हॉस्पिटलमध्ये ना, हा पण खूप चांगला उपक्रम आहे त्यांचा.
हो डबा पिशव्या विक. बरेच लोक गावातून
हा ना.
हो, म्हणजे लोक स्वतःहून बाहेरून येतात तिथे, ते पिशवी.
एक रुपया पिशवी, पूर्ण पाकिटमध्ये दहा रुपये ते पंधरा रुपये
बोला,
कष्ट करण्याची.
आणि डब्बा सात सात रुपयाला.
कष्ट करणार आणि म्हणजे किती
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात, त्याच्यातून मी व्यवसाय चालू केला.
सेवा करण्याची. हा, क्या बात आहे.
पूर्वीपासून थोडा होता, आता जरा जास्त करते.
हा,
असेच आम्हाला ठेवा.
शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवतोय.
हा खरंच पोचवा, माझे तर खरंच पोचवा.
जरा घ्या यांचे दोन शब्द घ्या, तुम्ही जरा दोन शब्द घ्या.
बर, मला लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात, त्याच्यामुळे मी हे थोडं अजून जास्त वाढवलं. थोडं कमी होतं, थोडं जास्त वाढवलं.
व्हेरी गुड. किती पैसे येतात लाडक्या बहिणीचे महिन्यात?
पंधराशे रुपये.
पंधराशे येतात. पंधराशे मध्ये हा सुरू केलेला आहे.
हा हा पूर्वी थोडा करत होती, पण थोडा अजून जास्त.
एकनाथजी शिंदे एकनाथजी शिंदे साहेबांना काय सांगाल?
हा,
त्यांना त्यांना काय सांगाल?
खूप बरं झालं आम्हाला दिल्याबद्दल, आणि असे देत राहा, सगळ्यांना देत राहा माझ्यासारख्या. काय माझ्यासारखे ना, माझ्यासारख्या बऱ्याच अशा आहेत की त्यांना खरंच काही थोड्या पैशामध्ये काही करता येत तर माझ्यासारखे करतील ना.
बघा, स्वयंरोजगार त्यांनी चालू हा हा हा
मी सगळ्यांना काय काय सांगत असते की हे करा ते करा.
हा ना हा ना
तर मग
मंगेशजी दर रविवारी असतात आणि दर रविवारी जेवढे लोक बाहेर
हा ना हा
नाही, मी रोजच असते आणि रोजच
रविवारी लोक राहतात ना,
हा.
असते, कारण इकडे बरंच माणसं येणार.
बघा, एकनाथजी शिंदे साहेबांची ही लाडकी बहीण आहे आणि या ठिकाणी लाडक्या बहिणीचे जे पंधराशे रुपये पन पण बिलकुल नाही, पंधराशे पंधराशे रुपये खरंय खरंय.
पण तेवढं माझ्यावर काही येणार नाही ना. मी पिशवी विकते, कारण मला प्लास्टिक विकायचं नाहीये, पण इकडे गरज आहे म्हणून.
महिलांना
पंधराशे रुपये जे महिन्याचे मिळतात त्या माध्यमातून यांनी प्लास्टिकच्या पिशव्या विकण्याचा व्यवसाय सुरू केलेला आहे.
नाही, त्यांना सांगू दे.
आणि जेवणाचे डबे
डब्बा डब्बा
हा, डबे असतात माझ्याकडे प्लास्टिकचा,
जेवणाचे डबे पण कुठे दाखवा ना ते.
मी पण वापरते आणि सगळ्यांना पण देते.
हा हा.
आता तो आतमध्ये आहे हो.
आणि खर तर प्लास्टिक पिशव्यांना बंदी आहे याची त्यांना जाणीव पण आहे, परंतु परिस्थिती अशी आहे की इथं जे अनेक रुग्ण रुग्णांचे नातेवाईक आहेत त्या काही वेळेला त्यांच्याकडे काहीच नसतं, त्यांना इथून हॉस्पिटलपर्यंत ते अन्न घेऊन जायचं असतं आणि त्यावेळेला या पिशव्यांची मदत होते.
संपलेत माझे डबे, विकायचे आहे पण मला
पण काही चिंता करू नका, याच्यावर पण काही सोल्युशन काढता येईल का याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
कपड्याची विकते, पण काही कपड्याची गरज नसते. कपड्याच्या पिशवीचं त्यांना हा ते सगळं हा खाली बर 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 बर.
बरोबर बरोबर. आणि कपड्याच्या पिशवीतून अन्न खाली खाली येऊ शकतं, पण याच्यावर आपण काही प्लास्टिकचे डबे काही स्वतंत्र देता येतील का यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू.
आता मी विकतच असते खूप कमी पैशामध्ये, सात ते आठ रुपयाला विकते.
हा हा डबा.
मला पाच रुपयाला सहा रुपयाला पडतो मी आणेपर्यंत.
हा
मग मी दोन रुपयेपर्यंत मी विकते.
हा
मग पन्नास डब्याचा सेट माझा जातो एक दोन दिवसांनी, किंवा रोजच जातो.
हा ना. अरे वा. हा ना.
फक्त गुरुवार आणि रविवार आहे ना रोज जातो, आप पूर्ण जातो, पण रोज नाही जात, रोज दोन तीन दिवसांनी जातो.
हा हा. अच्छा, राहायला कुठे तुम्ही?
बरं, मी परळमध्ये.
अच्छा, परळमध्ये.
बरं.
हे आपण म्हणतो
असंच
Thank you.
ना, व्यवसाय काय करायचा हे विचार करायचा.
देत राहा.
हा, बघा ना,
फक्त माझं प्लॅस्टिकचं मला खूप टेन्शन येतं की मला पकडल्यावर मी काय करू.
पण
तुम्हाला कोणी पकडणार नाही आणि या प्लास्टिकवर आपण लवकरच उपाय शोधू आणि या प्लास्टिकच्या पिशव्याच्या ऐवजी आपण फक्त डबे कसे देता येतील आणि ते कमी किमतीत
हा, मग मग पण तरी सुद्धा ना लागते, कारण एक एक वेळेला खूप सुट्ट जेवण येतं.
तुम्हाला.
तुम्हाला डबे किती मध्ये मिळतात?
डबे ना सहा रुपयाला पडतो मला आणेपर्यंत घरी, आणि मग मी आठ रुपयाला.
कोणता? छोटा प्लास्टिकचा?
हो, तो आपला नाही का आपल्याला कॅन्टीनवर जेवणाला देतात, हॉटेलमध्ये देतात
इकडे खाली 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 आहे. हा,
ते
आपले.
खाली वाटतं, खाली.
काळेवाले?
खालच्या डब्यात आहे. हा,
काळे नाही, व्हाईट व्हाईट त्याच्यात सगळं.
मी तुम्हाला काळेवाले चार रुपये देतो.
बर
ठीक आहे,
या भावात देतो,
बर
ठीक आहे.
प्लास्टिकच्या भावात तुम्ही विका.
बर.
हा, म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्याची पण अडचण
मग केव्हा येऊ, केव्हा
हा
दूर होईल.
देणार मला?
हा,
आठवड्याला देणार?
पुढच्या रविवारी,
नंबर लिहून घ्यायचा पुढच्या रविवारी नक्की.
बर बर, चालेल.
पुढच्या रविवारी. हा,
बर.
thank you.
पिशवी द्यायची गरज नाही.
हा, प्लास्टिकची
नका, डबे डबे
नाही,
पिशवी द्यायची.
विका.
तरी पण ना जरा लागते, कारण बऱ्याच लोकांकडे आज चार पाच रुपये पण नसतात, मग ते पिशवीमध्ये घेत,
हा, थोडंफार चालेल.
बरोबर.
कारण इकडे सगळे असे येतात की घाई घाईमध्ये येतात, पैसे नाहीये. मग मी कधीतरी एक देते पण अशी, पण नंतर द्या मग ते नाहीच दे.
हळूहळू कमी करा, सहा महिन्यात कमी करा.
हा, ते तर आहे, कमीच करते. बरं, हा, बरोबर बरोबर.
प्लास्टिक पिशवी हळूहळू कमी करू आणि डबे द्यायला सुरुवात करू. हा, येस, thank you.
पण डबे पण मला विकताना पैसे भेटले पाहिजे ना,
नाही नाही,
हो, मिळणार मिळणार तुम्हाला.
कारण ते तर आहे, मी पण विकत आणणार.
तुम्ही आता ज्याच्यात विकतायत ना त्याच्यात दोन रुपये कमी मध्ये मी देईन, म्हणजे तुम्ही तेवढे घ्या.
बरं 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 बरं, चालेल.